म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता, महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हो. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली, असलं काही नाहीये, असा इतिहासच नाही कुठेही.
हो? बर. हं, हं.
पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God!
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस छेद मिळतो किंवा बाजूला टाकला होतो, मग खरा इतिहास लोकांपुढे जात नाही.
हं. छेद बसतो.
छत्रपती शिवरायांनी लाच घेऊन सुटका केली असं एक वादग्रस्त विधान केलं. इतिहासतज्ञ म्हणून आपण याकडे कसं बघता?
या विधानाला कोणताही कसलाही आधार इतिहासाच्या साधनांमध्ये उपलब्ध नाही आहे. शिवाजी महाराजांची औरंगजेबाच्या ताब्यातून जी सुटका त्यांनी आग्र्याहून करून घेतली ती जगाच्या इतिहासामध्ये एक महान सुटका म्हणून ओळखली जाते. आणि त्यावेळची सगळी कागदपत्र ही प्रकाशित झालेली आहेत, म्हणजे समकालीन कागदपत्र ही उजेडात आलेली आहेत. आणि त्याच कुठल्याही कागदपत्रांमध्ये शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि शिवाजी महाराज अगदी निवांत आग्र्यावरून राजगडपर्यंत निसटून आले असं कुठेही म्हटलेलं नाही. उलट शिवाजी महाराज आग्र्याहून निसटल्यानंतर लगेचच औरंगजेबाची जी त्यानं आदेश दिलेले आहेत त्या आदेशांची नोंद ही ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे जिथं दिसल तिथं शिवाजी महाराजांना दस्त करावं, सगळे चौफेर त्यांनी खबरदारी बाळगावी सगळ्या ह्यांनी, जिथं जिथं चौक्या आहेत तिथं, म्हणजे ती सगळीकडं उलट काळजी घेतली होती की शिवाजी महाराजांना पुन्हा पकडलं जावं, शिवाजी महाराज आणि त्यांच्याबरोबर शंभूराजे या दोघांना दस्त करावं, पकडून आणावं, असेच आदेश पुन्हा दिलेले आहेत. हे सगळं आपल्याला लक्षात येतं. इतिहासाची कागदपत्र या शिवाजी महाराजांच्या सुटकेबद्दल भरपूर माहिती आपल्याला, म्हणजे आग्र्याहून निसटले शिवाजी महाराज त्यावेळीची सगळी माहिती आपल्याला उपलब्ध करून देतात त्याच्यामध्ये. आणि तो जो काही सगळा शिवाजी महाराज इथून महाराष्ट्रातून आग्र्यापर्यंत जाणं आणि आग्र्याच्या दरबारामध्ये जे काही घडलं त्यावेळेच्या राजपूत लोकांनी जे रिपोर्ट्स त्यांच्या राजस्थानला पाठवलेले आहेत, जे डिंगल भाषेमधले आहेत, जी पत्र पाठवलेली आहेत, त्याच्यामध्ये अगदी बारीक सारीक नोंदी सुद्धा उपलब्ध आहेत. आणि त्याच्यामध्ये अशी लाचेची कुठलीही गोष्ट नमूद केलेली नाही. सोलापूरकर विनाकारण शिवाजी महाराजांचा एक जो महान पराक्रम आहे, अत्यंत कजाक असणाऱ्या, क्रूर असणाऱ्या औरंगजेबाच्या तावडीतून निसटून येणं, त्याच्या हातावर तुरी देऊन येणं हा एक मोठा पराक्रम होता. तो पराक्रमाला कुठंतरी गालबोट लागेल अशा पद्धतीचं ते विधान करतात आणि महाराष्ट्र शासनानं याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे.
पराक्रमी इतिहासाला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतं.
अगदी 100%, नाहीतर असं विधान कोण करणारच नाही. ते जे काय बोला लागलेत, मी तो व्हिडिओमधली थोडीशी क्लिप मी त्यांची पाहिली, गंमत म्हणून सांगतो असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा गंमत नाही आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा पराक्रमाचा आणि प्रेरणादायी इतिहास आहे. तो अत्यंत अनेक संशोधकांनी अत्यंत अक्षरशः स्वतःचं आयुष्य खर्च घालून तो लोकांसमोर आणायचा प्रयत्न केला. आणि असा प्रेरणादायी इतिहास हा काहीही गंमत म्हणून सांगतो आणि असं बोलतो तसं बोलतो म्हणून कुठलाही अभ्यास नसताना व्यक्त होणं हे सोलापूरकरांसारख्या अभिनेत्यानं थांबवलं पाहिजे. आणि महाराष्ट्राचं मन दुखवायचं काम त्यांनी केलंय, त्याच्याबद्दल त्यांनी माफी सुद्धा मागितली पाहिजे.